राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आजच इलेक्शन कमिशननी पत्रकार परिषद घेऊन देशामध्ये आचारसंहिता लावलेली आहे आणि निवडणुकीचं स्वरूप सांगितलेलं आहे, निवडणुकीची प्रक्रिया सांगितलेली आहे, निवडणुकीमध्ये आदेश निर्देश सगळ्या प्रकारचे दिलेले आहेत. तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर आपल्या चॅनलवरती देखील महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे, कोणत्या टप्प्यामध्ये कुठल्या मतदारसंघातली निवडणूक होणार आहे, या सगळ्यांबद्दल एक सविस्तर छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलवरती व्हिजिट करा, तुम्हाला तो मिळून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ वेगळा आहे. वेगळा ह्याच्यासाठी आहे की मी मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी एक devendra fadnavis सरकार, केंद्र शिंदे सरकार किंवा devendra fadnavis यांना एक ओपन चॅलेंज केलेलं आहे की तुम्ही माझ्या नादाला लागू नका. माझ्या जर नादाला लागलात तर भाजपचा एकही खासदार निवडून येऊ देणार नाही मी. हे वाक्य मनोज जरांगे पाटलांचं आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी भूमिका काय घेतली तर आपण तोच बघूया ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की त्यांना बदनाम करण्याचं ष षडयंत्र त्यांनी सरकारने केलं. तुम्हाला तुमचं काम होतं का आरक्षण द्यायचं, जर तुम्ही आरक्षण देऊ शकत नव्हता तर तुम्ही माझी बदनामी करायला नको पाहिजे होती. तुम्ही आजही माझ्यावरती डाव चालू आहेत तुमचे, म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये ते बोलतात की मला ट्रॅप टाकलाय, पण आजही त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावरती ट्रॅप टाकलेला आहे की मला प मी एकट्याला बघून मा त्यांच्या कार्यकर्त्याकडनं माझ्यावरती अटॅक करायचा किंवा अशा पद्धतीमुळं त्यांनी माझी सिक्युरिटीसुद्धा कमी केलेली आहे. असं एक दोन दिवसामध्ये तुम्हाला ऐकायला मिळालंच असली गोष्ट. परंतु सिक्युरिटी का कमी केली? कारण माझं असं म्हणणं आहे की सहा कोटी जनतेचं जर नेतृत्व करणारा एखादा व्यक्ती असेल आणि कोणा जर असं व्यक्तीला जर जीवाशी काही धोका असेल तर कुठलेही सरकार असू द्या, कुठलाही व्यक्ती असू द्या, अशा व्यक्तीला स सरकारची जबाबदारी आहे की सिक्युरिटी देणं. तर मित्रांनो, बऱ्याच वेळाला मनोज जरांगे पाटलांना दो जीवा जीवे म्हणजे जीवे मारण्याची धमकीसुद्धा आलेली आहे किंवा त्यांच्या जीवाला धोका आहे, कारण त्यांनी एवढ्या सत्ताधिका सत्ताधिकाऱ्यांच्या म्हणा किंवा सरकारच्या विरोधात एवढे कडक भूमिका घेतलेली आणि आजपर्यंत ते डिगमगले नाही, टिकले नाही, हरले नाहीत, आजही ते टिकून उभे आहेत. मला मुळात एक गोष्ट वाटते की सरकारने म्हणा किंवा मराठा समाजातील काही लोकांनी पाठीमागच्या महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटलांवरती आरोप केले होते, तुम्हाला आठवतंय? त्याच्यामध्ये आपले अजय बारसकर असतील, महाराज, वारकरी समाजाचे मोठे नाव आहे त्यांचं, पण महाराज म्हणून आपण त्यांना रिस्पेक्ट देऊया. आता ते आहेत की नाही त्या रिस्पेक्टचे ते तुम्ही ठरवा, पण संगीता वानखेडे आणि आणखी काही त्यांचे जवळचे नेते होते किंवा लोक होते, त्यांनी त्यांच्यावरती खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले होते. केंद्र सरकारने, आपल्या राज्य सरकारने त्यांना सांगितले की आम्ही एस आय टी लावू, एस आय टी लावून तुमची चौकशी करू. आणि त्याच्यानंतर तर मनोज जरांगे पाटील थोडं बॅकफुटला गेल्यासारखं झालं, आंदोलन थांबवलं आणि त्याच्यानंतर असं सांगण्यात आलं की आता मुलांच्या अभ्यास एक्झाम सुरू आहेत, एक्झाम झाल्यानंतर पुन्हा आंदोलन सुरू होईल. आणि आज मगाशी दुपारी आम्ही बघितलं होतं एक इंटरव्ह्यूमध्ये मनोज जरांगे पाटील बोलताना बोलले की शक्यतो निवडणूक लावणार नाहीत राज्यामध्ये, कारण मराठा समाजा एवढाला एवढा मराठा समाज जर आक्रमक असताना अशा मराठा समाजाच्या आक्रमकतेला सरकार विरोधात जाऊन भूमिका घेणार नाही. परंतु ही निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक असते, लोकसभेची निवडणूक आहे. राज्याची निवडणूक असेल तर एक वेळ पाठीमागे पुढं विचार होऊ शकतो अशा घटनांमध्ये, परंतु लोकसभेची निवडणूक आहे, एका राज्यातील एका घटकामुळे तर पूर्ण देशाचं निवडणूक आपण म्हणू शकतो की लांबणीवर टाकू शकत नाही. त्यासाठी निवडणूक तर होणारच आहे. आता मनोज जरांगे पाटलांनी पण सांगितलं की जर निवडणुकीची तारीख जाहीर झाली, म्हणजे की आज झालीच, तर माझीसुद्धा नऊशे एकरावरच्या सभेची तारीख लवकरच जाहीर होणार आहे आणि लवकरच माझं नऊशे एकरावरती सभा होणार आहे. तर तुम्ही लोक त्या सभेला जाणार आहात का? तुम्ही मला कुठून असाल ते कमेंट करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देतो बघा प्रत्येकाला. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी आणखी गोष्ट सांगितलेली की जर तुम्ही माझी बदनामी अशी चालू ठेवली तर त्यांना विचारलं होतं की तुम्हाला राजकारणामध्ये यायचं आहे का, तुम्हाला खूप साऱ्या लोकांनी ऑफर दिलेले आहेत, प्रकाश आंबेडकर असतील वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनीही मनोज जरांगेंना खूप सारा सल्ला दिला होता की तुम्ही तुम्हाला कुठल्या पक्षात जायचं नसेल तर तुम्ही अपक्षपणे निवडून या, अपक्षपणे उभं राहा आणि तुम्ही आरामात निवडून येऊ शकता. जर मनोज जरांगे पाटील हे जालना किंवा बीड या दोन मतदारसंघातनं उभं राहिले, का माहिती आहे का, दोन मतदारसंघामध्ये तगडे उमेदवार आहेत. जा जालनामध्ये आपले दाजी आहेत रावसाहेब दानवे आणि ताई आहेत आपले बीडमध्ये पंकजा मुंडे. हे भाजपचं सांगतोय, अजून महाविकास आघाडीच्या कुठल्याही प्रकारच्या उमेदवारांची अजून जाहीर झालेलं नाही. तो का झाली नाही, काय कर कुठल्या कारणामुळे अडले ते सगळं त्याच्यावरती पण आपला एक सविस्तर व्हिडिओ येणारच आहे चॅनलवरती, तोही नंतर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की जर मनोज जरांगे पाटील अपक्ष म्हणा किंवा कुठल्या पक्षाकडून उभं राहिले जालना किंवा बीडमध्ये, का माहिती आहे का, कारण टक्करेचे टक्कर देण्यासारखे उमेदवार इथं आहेत. एक केंद्रीय मंत्री आहेत तर दुसरी ही गोपीनाथ मुंडेंची कन्या पंक पंकजा मुंडे आहे. तर जर उभे राहिले तर ह्या प्रस्थापितांना धक्का लागेल का आणि मनोज जरांगे पाटलांच्या पुढे हे प्रस्थापित टिकतील का, किंवा त्यांना असं वाटेल का की आता काट्याची टक्कर होणार आहे मनोज जरांगे पाटील जर उभं राहिले तर. परंतु आता तरी मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की मला इंटरेस्ट नाही आहे राजकारणामध्ये, राजकारण हा माझा भाग नाही आहे, माझं फक्त समाजाचं भलं व्हावं, मी संन्यास घ्यायला तयार आहे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. परत समाजाची जर माझी इच्छा आहे की समाजाची जर इच्छा असेल की मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी, केंद्राच्या संसदेत जावं आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्राला सुद्धा ऐकवायला पाहिजे, अशी जर तुमच्या सर्वांची इच्छा असेल तर कमेंटमध्ये तुम्ही लिहा की मनोज जरांगे पाटील तुम्ही निवडणुकीला अपक्षपणे का होणार पण उभे राहा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, असं तुम्ही कमेंटमध्ये लिहून टाका. जेवढा जास्त कमेंट येतील शंभर टक्के आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला म्हणून तुम्ही समजा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुम्हाला जे सांगितलं ते मी कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहा जर मनोज जरांगे पाटलांना तुम्हाला खासदार झालेला बघायचं असेल तर. जय शिवराय, जय मल्हार.